नगर परिषदेच्या निवडणुका जवळजवळ आता अ, पहिल्या टप्प्यात आलेल्या आहेत आणि अ, प्रचार यंत्रणा आता अ, सुरुवात प्रचार यंत्रणेला सुरुवात झालेली आहे. जशी जशी प्रचार यंत्रणा सुरुवात झाली तसे तसे उमेदवार हे अ, सोशल मीडिया असेल प्रत्येक मतदाराच्या दारात जाऊन प्रचार करीत आहेत. प्रभाग क्रमांक आठ मधून अ, कैलास निकाळजे हे निवडणूक लढवत आहेत. अ, प्रभाग क्रमांक आठ मध्ये अ आणि ब या ठिकाणातून अ, निवडणूक लढवत आहेत. नेमकं विकासाचं विजन काय असेल, विकासाचे काय मुद्दे असतील, आपण अ, कैलास निकाळजे यांच्यासोबत अ, चर्चा करणार आहोत. नेमकं अ, मला सांगा, प्रभाग क्रमांक आठ मधून वसमतमध्ये आपण अ, निवडणूक लढवत आहेत आणि सध्या इतर पक्षाची जी काही राजकीय उलथापालथ या आपल्यासमोर अ, दिसत आहे, कशा पद्धतीची निवडणूक असेल, मतदारापुढे काय आव्हान असेल तुमचं?
प्रभाग क्रमांक वसमत नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक आठ अ आ अ हा अनुसूचित जातीचा महिला आरक्षणासाठी राखीव आहे. त्या महिला आरक्षणामध्ये ज्योती निकाळजे यांचा उमेदवारी अर्ज आहे. ब प्रभाग आठच्या ब मध्ये माझा स्वतःचा उमेदवार अर्ज आहे. अ मध्ये म्हणजे एस सी राखीव महिलामध्ये त्या वार्डामध्ये विकासात्मक भूमिका भूमिका जर सांगितल्या तर या वार्डामध्ये समतानगर एक असा वार्ड आहे, समतानगर एक गल्ली आहे, ती गल्ली पंचशील नगरच्या पाठीमागं आहे. त्या गल्लीसाठी बाहेर निघण्यासाठी रस्ताच नाही. हा रस्ता पंचशील नगरमधून जाण्यासाठी उपलब्ध करून देण्यात देण्यासाठी मी जर निवडून आलो तर या समतानगरला रस्ता उपलब्ध करून देण्याची हमी मी घेतो. कारण या ठिकाणी मागच्या दहा वर्ष पंधरा वर्षापासून समतानगरला जाण्यासाठी रस्ताच नाही. हा रस्ता समतानगर ह्या पंचशील नगर ही एक सोसायटी आहे, या सोसायटीने तो रस्ता रोखला होता, तो आजही रोखलेला आहे आणि आजही रोखत आहे. त्या ठिकाणी पंचशील नगरची गृहनिर्माण संस्था ही त्या समतानगरच्या रस्त्यासाठी विरोध करत आहे. त्यामुळे मी प्राधान्याने समतानगरला रस्ता उपलब्ध करून देण्याची मी हमी घेतो. म्हणून जनतेला माझं असं आव्हान आहे समतानगरच्या की मला तुम्ही एस सी राखीव जागेमध्ये माझी पत्नी आहे आणि सर्वसाधारण पुरुषामध्ये मी आहे, तुम्ही मला त्या ठिकाणून निवडून दिले तर मी पहिला प्रश्न हा रस्त्याचा त्या ठिकाणी प्रामुख्यानं मी स्वतः तयार करतो. मी एक ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता आहे, माझ्यामध्ये प्रशासनाच्या टेबलवर बुक्की मारून काम करण्याची धमक आहे. या धमकीला मी त्या रस्त्याचं असा हा अशी हमी घेतो की तो रस्ता उपलब्ध करून देईल.
या ठिकाणी अ, डावपेचे झालेले आहेत. नगराध्यक्ष पदासाठी कोण योग्य उमेदवार राहील असं वाटतंय तुम्हाला?
वसमतच्या नगरपालिकेमध्ये क्षमता, पात्रता आणि चारित्र्य असलेली एकच इथे उमेदवार आहे आणि ज्याच्यामध्ये विकासात्मक भूमिका आणि जनतेसाठी विकास आणि विकासासाठी जनता लाईक करणारा जो उमेदवार आहे तो म्हणजे या ठिकाणी अब्दुल हफीज. आज त्यांची पत्नी या ठिकाणी उभी आहे, ती मला नगराध्यक्षासाठी पात्र राहील असे मला वाटते. तेच वसमतमध्ये कोहिनूर कॉलनी, साबणे गल्ली, गोविंदनगर या या परिसरामध्ये कामगार, महिला, महिला कामगार यांच्यासाठी विकासात्मक धोरण, विकासात्मक भूमिका ह्या राबवण्याचं मी हमी घेतो. आणि त्या त्या गल्लीमध्ये आज कामं झालेली आहेत, या प्रॉपर लेवलला कामं झालेली आहेत. ते कामं या प्रस्थापितांनी काम करण्यासाठी जागा नसल्यामुळं कामं त्या ठिकाणी केलेली आहेत. मी या ठिकाणी गोरगरीब, मजूर, पीडित, भांडेधुनी करणाऱ्या महिला, त्यातल्या त्यात कामगार या सगळ्यांचे विकासाचे मी कामं करू शकतो. त्यामुळे मला मला आशा वाटते की या ठिकाणी मला काम करण्याची संधी द्यावी, मला निवडून द्यावं.
तर हे होते आर पी आयचे कैलास निकाळजे, जे आहे ते समाजसेवेमध्ये अग्रेसर असतात आणि जे आहे ते कैलास निकाळजे यांनी प्रभाग क्रमांक आठ आठ अ आणि ब मधून उमेदवारी दाखल केली आहे. प्रतिस्पर्धी हे तगडे उमेदवार आहेत, तरी पण या तगडे उमेदवारांना आव्हान देण्यासाठी कैलास निकाळजे यांना समाजातील तळागाळातील उपेक्षित असतील गरज गरजूंना न्याय देण्यासाठी कैलास निकाळजे यांनी रस्त्यावरच्या नागरिकांना मदत केली आहे. जे आहे ते मागच्या वेळेस जे आहे ते राशन दुकानाचा जो विषय झाला होता त्यासुद्धा ठिकाणी राशन दुकानाच्या विषयावर सुद्धा कैलास निकाळजे यांनी गांभीर्याने दखल घेऊन त्या राशन दुकानदार महिला बचत गटातील महिलांना न्याय मिळवून देण्याचं काम कैलास निकाळजे यांनी केलं होतं. आणि तशाच पद्धतीने ही निवडणूक सुद्धा याच पद्धतीने लढून जनता यांच्या पारड्यामध्ये मतदान देईल असा त्यांनी या ठिकाणी विश्वास व्यक्त केला आहे. पाहत राहा Lokparivartan news मी वसमतवरून भगवान जाधव.